वर्ध्यात राष्ट्रीय काँग्रेसचे नेते व विरोधी पक्षनेते Rahul Gandhi यांनी विदेशात दिलेल्या मुलाखतीत आरक्षण विरोधी भूमिका घेतल्याच्या निषेधार्थ shivsena शिंदे गटाकडून आंदोलन करण्यात आलंय. जिल्हाप्रमुख गणेश इखार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं असून Rahul Gandhiच्या विरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय.
मागणी ही आहे की संविधान बाबासाहेब आंबेडकर यांनी बनवलेलं आहे. आज या संविधानाला धोका निर्माण करून राहिलेला आहे. जेव्हा लोकसभा चुनाव होते तेव्हा भाजप आणि shivsena हे आरक्षण विरोधी आहे, हे आरक्षण संपवून टाकणार. आज आपला देशाचा नेता, विपक्षचा नेता Rahul Gandhi हा अमेरिकेला जातो आणि आपल्या देशाची बदनामी करतो आणि म्हणतो तिथे एक आम्ही आरक्षण संपवणार. हे आरक्षण संपवणार कोण? आता बाबासाहेब आंबेडकर जो आरक्षण बनवलेलं आहे हे गोरगरिबासाठी 355 जातीसाठी आहे, ते आरक्षण संपू देणार नाही आणि कोणाला अन्याय होऊ देणार नाही. आणि आज सगळं लिखितपणे ओपन झालं आहे की काँग्रेस हा आरक्षण संपवणार आहे आणि बेमतलब आमच्या शिवसेनेला आणि भारतीय जनता पार्टीला बदनाम केलेलं होतं. आतावरी करतो त्यांचा मारांदर आंदोलन केले आम्ही. आज Rahul Gandhi यांनी जे आपल्या विरोधात बोललेले आहे आरक्षणाच्या विरोधात, त्याच्याबद्दल आम्ही त्याचा निषेध केलेला आहे. आज.